गायरान आमच्या हक्काचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं.
जनसुरक्षा मान काही ते
जनसंख्या विधेयक रद्द, जनसंख्या विधेयक रद्द.
गायरान आमच्या हक्काचं. तुम्ही काय करा,
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
कलेक्ट करा तुम्ही झेंडे. सकाळी ते टावरवर चढून आत्महत्या करत होता, कार्यकर्त्यांनी रोखलेला आहे. त्या ठिकाणी मी स्वतः हजर होतो, आलं का लक्षात? आणि अशा पद्धतीनं हा संघर्ष जारी आहे.
ऐका रे, थांबा. हा बोला.
जवळगाव महाराष्ट्रातील सर्व गायरानधारकांच्या संघर्षाचं प्रतीक बनलेलं आहे. आणि तिथल्या ज्या माया बहिणी आहेत, ह्या लक्ष्मीबाईपासून त्या सगळ्या अडागळे पर्यंत सगळ्या ज्या माया बहिणी आहेत त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्याच्यासाठी अभिनंदन करीन. शंभर दिवस झाले उपाशी राहिल्या, नवरे कामाला जातात, त्या सत्याग्रह तिथं करतात, कुणी त्यांना मदत केली नाही ना. हरामखोर राष्ट्रवादीवाला आला. भाजप तर ही माणसाची अवलाद नाही, ही जनावराची अवलाद इथं आलेली आहे. ती माणसाच्या रूपानं, राक्षसाच्या रूपानं लोकांच्या मध्ये वावरते आणि गरिबांचा नरडीचा घोट घेते. कंपनीवाला कोण आहे? हा काँग्रेसचा पोसलेला मोठा भांडवलदार आहे. जिथं बी जातात कुणाच्या जमिनी घ्यायला लागले, हे जमिनी घ्यायले गोरगरिबांच्या, ज्यांनी चाळीस वर्षापूर्वी तिथं रक्त सांडलं, ज्यांनी तिथं लाठीमार सहन केले, ज्यांचे पंचनामे झाले आणि त्यांच्या जमिनी हे एकाच ठिकाणी नाही. म्हणून मी म्हणतोय जवळगाव जे आहे ते तुमच्या आमच्या उद्याच्या लढ्याचं हे महाराष्ट्राचं केंद्र आहे, त्याला मजबूत करा, एवढी आपली जिम्मेदारी आहे. ते तर लढतच आहेत, जे लढणार आहेत त्यांचा इतिहास बनतोय, लक्षात ठेवा. जे गांडू आहेत त्यांचा इतिहास कधीच बनत नाही, मग ती पेशवाई येत असते. जिथं मर्दानगी संपत्ती आहे, जिथं शौर्य संपत आहे, तिथं पेशवे येतात. परंतु छत्रपती संभाजी महाराजापासून शिवाजी महाराजचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा, वैचारिक वारसा आपण सांगतोय. बाबासाहेब आणि फुले शाहू आंबेडकर आणि बुद्धाचा जो मानवतावाद आहे, आम्ही इतरांसाठी आमचे प्राण देणारे आहे. आम्ही आमच्यासाठी कुणाचा जीव घेत नाहीत, पण इतरांसाठी गोरगरीब जो मेहनत कश है, जो मजदूर है, जो किसान है, उसके ऊपर आंच आएगी तो ये झंडे जो है लाल हो या नीले हो, ये खुद की कुर्बानी देने को तैयार है. इसलिए हम ये लड़ाई आज आज नहीं, सब तीन से चालू है. मजबूर झाले ते, हे आज मजबूर झालेत आणि हऱ्याचं मी अभिनंदन करतो. मी किरकिर केली तुला, परंतु ते शब्द वापस घेतो. ह्या सगळ्या माया बहिणीचं मी अभिनंदन करेन. त्यांच्या बघण्यात साधे साधी मसुरीची डाळ नसती तिथं. आम्ही सहा वेळेस गेलो मी तिथं, मसुराची डाळ नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे या स्वतंत्र भारतात. आणि एका बाजूला मौज मजा खाणारे, एका बाजूला आमदार, खासदार, मंत्री, संत्री हे सगळे हरामखोर जे आहेत, हे सगळे जनतेच्या पैशावर पोसलेले रानबोके आहेत.
आमदार खासदार, आमदार खासदार.
ह्या रानबोक्यांना बाबासाहेबाच्या जन जनतेची जी लोकशाही आहे त्या जनतेच्या लोकशाहीच्या रेट्यानं त्यांना सरळ करायचं काम हे आपलं आहे. मला वाटतंय.
तो एकशे दोन दिवस आज सगळे गोरगरीब शेतकरी कष्टकरी आपला काम सोडून, आपले शेताचं काम सोडून, आपल्या हाताचं काम सोडून, आपले महिला आहे जे गायरान जमिनी धारक आहे आणि ते सगळं काम सोडून, आपले मुलाबाळांचे जे शिक्षण आहे ते सगळं सोडून, त्यांच्या जे सांभाळण्याचं काम आहे, मुलाबाळांचं लक्ष सोडून आज गायरान जमिनीसाठी लढत आहे. आणि हे जे झोपलेले राजकारणी आहे, निवडणूक गेली की ते झोपले रावणसारखे, आणि ज्यांचे मतदानातून निवडून आले आहे त्यांना असं कष्ट देत आहे हे लोक आपल्या हक्कासाठी. अरे गायरान जमा जमिनी जे असते कोणासाठी असते, कोणासाठी असते? क्या हे मोठे मोठे हजारो कोटी ज्यांच्या जे मंत्री, आमदार, खासदार ह्यांच्या जे जे निधी असते प्रत्येक वर्षीच्या पन्नास पन्नास हजार कोटी असते, की तुमचे सारखे जमीन लुटणारे, गायरान जमीन खाणारे त्यांच्या लोकांसाठी, त्यांच्या लोकांसाठी ते मंत्री लोकांसाठी क्या हे गायरान जमीन आहे का, की गोरगरीब लोकांच्यासाठी आहे? मला एक प्रश्न पडते, गायरान जमिनी जे असते ते कष्टकरी लोकांच्यासाठी असते. अरे एक एकर दोन एकर जमिनी तुम्ही हिचकून घेताय, कंपनीला देताय. तुम्हाला जरी इतकी आहे मस्ती काम करण्याची, तुम्हाला दाखवायचं आहे, हे प्रायव्हेट कंपनी तुम्ही आणताय आणि गोरगरीब लोकांची जमिनीवरती जरी तुम्ही त्यांचे हक्क हिचकून घेताय. अरे तुम्हाला जरी इतका माज आलेला आहे तर तुम्ही एक काम करा ना, तुमच्या घरावरती बांधा. आणि जे तुम्ही आज दहा दहा वीस वीस वर्ष सत्तामध्ये असताना जे लोकांची जे गायरान जमीन दोन दोन हजार एकर दोन दोन हजार एकर जमिनी एक एक मंत्रीकडे आहे, तुमच्या बापाची आहे का तो जमीन? मला एक सांगायचं आहे, ह्यांच्या बापाची आहे का हे मंत्री आमदार लोकांची? कुठे आणली हे लोकांनी इतकी जमीन? तसंच त्या जमिनीवरती तुम्ही ते प्रोजेक्ट करा. अवादा कंपनी असेल, कोणती कंपनी, ते काय गंगा माऊली कंपनी असेल, ते सोलार ऊर्जाचा जे प्लांट लावणार आहे, ते मंत्री लोक स्वतःची जमिनीवर लागा तुम्ही करा.
गंगा माऊली, गंगा माऊली.
हे लोकांची जमिनी जरी तुम्ही हिसकून घेण्याचा प्रयत्न करताय तो मी पण शांत बसणार नाही. मी इतके दिवस मुंबईमध्ये होती त्याच्यासाठी पण नवनाथ भाऊने खूप, क्योंकि माझे पण कोर्ट केस चालू आहे, सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यासाठी मी क्षमस्वी आहे. आणि एक और गोष्ट, हे जे पोलीस प्रशासन आहे त्याच्या त्यांना मी हात जोडून मी विनंती करते आता की जे महिलांवरती आणि जे आपल्या हक्कासाठी लढताय, तुम्हाला जे पगारी मिळ मिळते आमचे संरक्षणसाठी मिळते, आणि तुम्ही असं स्वतःचे पावरचा गैरवापर जरी तुम्हाला करायचा आहे तो असे जमीन हिचकून घेणारे मंत्री संत्री जे अडीच अडीच हजार एकर जमीन हिचकून घेतली आहे एक एक मंत्री आमदारांनी, त्यांच्यावरती तुम्ही पावर दाखवा. आमचे गोर गरीब माता माऊलीवरती तुम्ही पावर दाखवताय आणि त्यांच्यावरती केस करताय आणि तुम त्यांना जेलमध्ये टाकताय. नवनाथ हरे भाऊची बायकोला मला सकाळी फोन आला, इतकी रडत होती की ताई आमच्या काय लेना घेणं नाहीये, तो लढताय गेले तीन महिन्यापासून लढताय, आमच्या काय लेना घेणं नाहीये. ताई त्यांची विजय होणार आहे, तुम्ही थांबा आता. पण ताई आमच्या घरामध्ये दरवेळे पोलीसवाले, तर आज सकाळी पाच वाजता त्यांच्या घरा पोलीस गेली आहे. अरे तुम तुमचं काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ह्यांच्या मतदानातून तुम्ही निवडून आलेला आहे आणि आज सपोर्ट देण्यासाठी कोणी आमदार नाही, कोणी खासदार नाही, कोणी नाही त्यांना सपोर्ट देण्यासाठी, कोणी कलेक्टर नाही, तहसीलदार नाही. आणि जरी जरा काही केला तो तीनशे त्रेपन्न हे ते सगळे केस लोकांवरती करतात. जरी असं दंडपशाही केली तो हे दंडपशाही सगळे लोक मिळून, सगळे पक्षाचे लोक हे गायरान धारकांच्या सा सोबत आहे. असं आम्ही दंडपशाही हुकुमशाही चालू देणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जे आता जिवंत आहे ते आम्ही जिवंत ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेऊन येत आहे, त्याचा निषेध म्हणून आपण सगळे पक्षीय संघटना, पुरोगामी कार्यकर्ते या ठिकाणी आज आपला आंदोलन करण्यासाठी आलेलो आहे.
रडू नको, रडू नका.
आणि दुसरं, जवळगावमध्ये गेल्या चार पा म्हणजे सहा महिन्यापासून गायरानधारकाचा जो संघर्ष आहे त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे आम्ही सगळे उभा आहोत हे सांगण्यासाठी या ठिकाणी आज आपण एकत्र आलेलो आहे. जनसुरक्षा आमच्या जे संविधानानं आम्हाला अधिकार दिलेत ते अधिकारच जर हे सरकार गोठवून घेत असेल तर त्यांना आम्हाला सांगण्यासाठी इथं आलो की बाबा देवेंद्र देवेंद्र भाऊ, तुमची पेशवाई इथं नाही तर इथं लोकशाही आहे, इथं बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, त्या संविधानावरच तुम्हाला राज्य करावं लागणार आहे. तुमच्याकडे बहुमत आहे म्हणून तुम्ही जर काही कायदे करत असाल तर तुमचं बहुमत हाणून पाडण्यासाठी ह्या समूह रस्त्यावर उतरून आपलं रक्त सांडण्यासाठी पण आम्ही तयार आहोत. कारण आताच दादानं सांगितलं, जर कुणाच्या जर अधिकारावर, सर्वसामान्य माणसाच्या अधिकारावर जर तुम्ही दडपशाही आणि दंडमशाही भांडवलदाराचा पैसा घेऊन करणार असाल तर तो भांडवलदाराचा पैसा घेऊन तुम्ही जर दडपशाही आणत असाल तर त्या दडपशाहीला कारण म्हणण्याची ताकद आंबेडकरवादामध्ये आहे आणि त्या बाबासाहेबाच्या विचाराचे आम्ही अनुयायी म्हणून तुम्हाला खबरदार म्हणणार आम्ही. आणि इथल्या प्रशासनानं बाबासाहेबाची जयंती साजरी केली म्हणून बर्दापूरचे पोलीस जर जवळगावच्या आमच्या भगिनीवर गुन्हे दाखल करत असतील तर त्या बर्दापूरच्या पोलिसांना बी सांगायचं, खाकी वर्दी आणि गांधी टोपीचं काम तुम्हाला आम्ही करू देणार नाही. खाकी वर्दी आणि दंडमशाही जर तुम्ही करणार असाल, सेठजी भटजीची टोपी घालून जर तुम्ही काम करणार असाल तर तुम्हाला बी आम्ही खबरदार मानण्यासाठी इथं आलेलो आहे. तुम्हाला जर तुम्हाला काम करायचं असेल भांडवलदाराचं, तुम्हाला जर काम करायचं असेल गुत्तेदाराचं, तर नोकरीचा राजीनामा द्या ससाने साहेब. नोकरीचा राजीनामा देऊन तुम्ही त्यांच्या कंपनीचे वर्कर म्हणून काम करा, परंतु संविधानाने दिलेला अधिकार आणि संविधानाने दिलेली खाकी वर्दी जर तुम्ही घालत असाल आणि सर्वसामान्य माणसाची जर गळचेपी करत असाल तर तुम्हाला आम्ही स्वस्त बसू देणार नाही. हा इशारा बी आम्ही सगळे आंबेडकरी समूह म्हणून या ठिकाणी देण्यासाठी आलो. आणि तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणच्या कलेक्टरला विनंती करतोय, जर आज पाच वाजेपर्यंत जर निर्णय झाला नाही तर उद्या आम्ही तेवीस तारखेला सर्वेला गट नंबर दोनशे अकरा मध्ये संपूर्ण या ठिकाणच्या माणसासाठी काम करणाऱ्या पक्ष असतील, माणसासाठी काम करणाऱ्या संघटना असतील, तुम्ही प्रशासनाला आणून गायरानधारकाचं ताबा काढताव का?
त्याचं जाहीर
भांडवलदारांनो, तुम्ही जर गायरानधारकाचा ताबा प्रशासनाला घेऊन काढत असाल तर हा सगळा समूह उद्या त्या भांडवलदाराचं यांच्यावर केलेला ताबा काढण्यासाठी आम्ही उद्या अकरा वाजता दोनशे अकरा मध्ये येणार आहोत. हा इशारा तुमच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या कलेक्टरला देतोय. याच्यामध्ये तुम्ही भावनेचा अंत झाला, गायरानधारकाचं चालू असलेलं संविधानाच्या मार्गाने चालू असलेलं एकशे दोन दिवसाचं आंदोलन, त्यांचा मंडप तुम्ही पोलीस काढता, काय चाललंय? अरे जे माणसं आपल्या अधिकारासाठी आमच्या हक्कासाठी भांडतात त्यांना तुम्ही माणसं पीकरवाला बोलून बॅनर काढता, हे कदापि आम्ही सहन करणार नाही. हे आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्यासाठीच आजचं आंदोलन आहे. आम्ही जिवंत माणसं त्यांच्या पाठीमागं आहोत आणि सगळ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय, जिल्ह्यातल्या गायरानधारकाला विनंती करतोय. दादांना आता सांगितलं, गायरानधारकाच्या चळवळीचं केंद्र हे जवळगाव आहे. आज जवळगाव मध्ये प्रोजेक्ट झाला तर उद्या या ठिकाणी उंदरीला आझाद झालाय, लवरीला झालाय, उद्या कारी आलंय वडवणी तालुक्यातलं. कारी मधल्या गायरानधारकांना मोजणी हाणून पाडली, म्हणून सगळ्या गायरानधारकाने उद्या तेवीस तारखेच्या आंदोलनामध्ये जवळगावला कूच करावी अशी विनंती तुमच्या माध्यमातून करतो. सगळ्या पुरोगामी संघटना पक्षांना विनंती करतोय की आपण सगळ्यांनी उद्या आम्ही जिवंत आहोत हे दाखवण्यासाठी गट नंबर दोनशे अकरा मध्ये यावं ही सगळ्यांना विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.